नमस्कार, मी संतोष सोनवणे. महाराष्ट्रामध्ये भाजपचं पानिपत होत असताना जळगाव जिल्हा म्हणजे खास करून उत्तर महाराष्ट्रामध्ये भाजपच्या दोनच जागा निवडून आल्या. त्यामध्ये रावेर आणि जळगाव लोकसभा मतदारसंघाचा समावेश होता आणि यामध्ये रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये तिसऱ्यांदा रक्षा खडसे यांनी भाजपकडनं प्रचंड मताधिक्याने निवडणूक जिंकली आणि यामध्ये शरद पवार गटाचे श्रीराम पाटील जे आहेत त्यांनी पराभव केला. जवळजवळ 2.75 लाख मतांनी त्यांनी पराभव केला. याचंच जर बघितलं तर अनेक दिग्गज उमेदवार जे आहेत भाजपचे पराभूत झाले, मंत्री पराभूत झाले. याच्यामुळे आपल्याला माहिती आहे की काल रक्षा खडसे यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली आणि यामध्ये त्यांना राज्यमंत्रीपद हे मिळालेलं आहे. तसं बघायला गेलं तर रक्षा खडसे यांचा राजकीय प्रवास जर बघितला, वयाच्या 22व्या वर्षीच रक्षा खडसे यांनी राजकारणात एंट्री केली. त्यांचे सासरे जे होते भाजपचे त्यावेळी दिग्गज नेते महाराष्ट्राचे मानले जात होते, विरोधी पक्षनेते होते. जवळजवळ 2010मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि पहिलीच निवडणूक ते कोथळी येथे ग्रामपंचायतची निवडणूक लढले आणि कोथळी मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी ग्रामपंचायतीचे ते सदस्य झाल्यानंतर तिथं सरपंच पदाचा 2 वर्षाचा त्यांनी कार्यकाळ अत्यंत यशस्वीपणे त्यांनी कार्यभार सांभाळला आणि त्यानंतर 2012मध्ये रक्षा खडसे या जिल्हा परिषदेच्या सदस्या म्हणून निवडणूक लढल्या आणि त्या जिंकल्यासुद्धा. आणि जिल्हा परिषदेची निवडणूक जळगाव जिल्हा परिषदेमध्ये भाजपची सत्ता आली आणि या सत्तेमध्ये रक्षा खडसे यांना पहिल्यांदाच लगेच म्हणजे पहिल्या टर्ममध्येच त्यांना जिल्हा परिषदेचं शिक्षण सभापती म्हणून तसंच आरोग्य सभापती आणि क्रीडा सभापती म्हणून सुद्धा त्यांना त्यांच्याकडे बहुमान मिळाला. आणि त्या वेळी त्यांनी शिक्षण सभापती असताना एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि यामध्ये शिक्षण, इंग्रजी शिक्षण मराठी माध्यमाच्या जिल्हा परिषद मुलांना शाळेला मिळावं यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि त्या सगळ्या जिल्हा परिषद शाळांना त्यांनी लागूसुद्धा केल्या होत्या. आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे की 2014मध्ये रक्षा खडसे जे आहेत यांना उमेदवारी देण्यात आली लोकसभेची रावेर लोकसभा मतदारसंघातनं आणि त्या मोठ्या मताधिक्याने निवडून आल्या आणि त्यावेळेस त्यांचा पहिला टर्म होता, त्यावेळेस मोदीसुद्धा लाट होती. आणि तसंच 2019मध्ये रक्षा खडसे दुसऱ्यांदा ह्या मोदी लाटेत पुन्हा एकदा प्रचंड मतांनी निवडून आल्या. आणि जर आपल्याला माहिती आहे की यावेळेस महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागासुद्धा भाजपच्या आल्या होत्या आणि भाजपला 303 जागांचं स्पष्ट बहुमत मिळालं होतं. आणि 2024मध्ये ही निवडणूक सोपी वाटत होती, मात्र त्या हळूहळू ही निवडणूक अत्यंत चुरशीची झाली आणि या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये भाजपला फक्त 9 जागा मिळाल्या आणि त्यामध्ये जळगाव जिल्ह्याच्या 2 जागा आहेत आणि यापैकी रक्षा खडसे ह्या 2.75 लाखांनी मतं निवडून आल्या. उत्तर महाराष्ट्रामध्ये एकमेव महिला ज्या सिनियर म्हणून त्या गणल्या गेल्या. नितीन गडकरी जे त्यांचीसुद्धा तिसरी टर्म आहे, रक्षा खडसे यांचीसुद्धा तिसरी टर्म आहे, म्हणून त्यांना सरपंच पदापासून तर आता मंत्रिपदाचा त्यांचा असा हा प्रवास आहे. आपल्याला जर बघितलं की 14 वयाच्या राजकीय 14व्या वर्षीच म्हणजे राजकीय वय तसं त्यांचं जर बघितलं हे फक्त 14 वर्ष आहे आणि या 14व्या वर्षात त्यांनी अनेक महत्त्वाचे पद सरपंचपासून जिल्हा परिषद सदस्य आणि तसंच खासदार आणि आता मंत्रिपदाचा त्यांनी जवळजवळ त्यांनी काल शपथविधी घेतलेली आहे आणि या मंत्रिमंडळामध्ये त्यांना राज्यमंत्रीपदाची त्यांना बहुमान मिळालेला आहे. आणि यामध्ये याचं प्रमुख कारण जर बघितलं की महाराष्ट्रामध्ये दिग्गज जे महिला उमेदवार जे आहेत, जर बघितलं पंकजा मुंडे यांचा पराभव झाला, तसंच डॉक्टर भारती पवार यांचा पराभव झाला, तसंच हिना गावित यांचासुद्धा पराभव झाला. कदाचित हे जर निवडून आले असते तर रक्षा खडसेंचा विचार वेगळ्या पद्धतीने झाला असता. मात्र रक्षा खडसे ह्या कॅबिनेटमध्ये मंत्रिपद झाल्या हे सर्वात महत्त्वाचं आहे. रक्षा खडसे ह्या एकनाथ खडसेंच्या सून आहेत. आता त्यांना जर बघितलं जळगाव जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक महिला म्हणून त्यांच्याकडे एक मोठ्या आशेने महिला वर्गसुद्धा त्यांच्याकडे बरेच अपेक्षा आहेत. रक्षा खडसेंचा जर बघितला की सरपंच ते मंत्रिपद असा प्रवास आपण बघितला. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा.